प्रबुद्धनगरचे सामाजिक कार्यकर्ते तथा भावी नगरसेवक सत्यवान चक्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आज सातपूरमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. दरम्यान सर्वप्रथम सातपूर शहरातील प्रबुद्धनगरजवळील MIDC येथे सत्यवान चक्रे यांच्या 45व्या वाढदिवसानिमित्त 45 झाडांचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. अंध अपंगांना मोफत रिक्षा सेवा, त्र्यंबकेश्वर येथे वृद्धाश्रमात फळे आणि अन्नदान वाटप तसेच अनाथ आश्रमात विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि शालेय वस्तू वाटप करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांच्या आणि मित्रपरिवाराच्या वतीने चक्रे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच वाढदिवसानिमित्त केक कापत शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. कोरोना काळात सुद्धा सत्यवान चक्रे यांनी नागरिकांना अत्यावश्यक जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यानिमित्त सर्वांचे मनापासून चक्रे यांनी आभार मानले. याप्रसंगी अंकुश वाव्हळ, नानाजी घोडके, सोनू भालेराव, नितीन सुरडकर, शशेराव साळवे, काशीनाथ जे, किरण गुंजाळ, अर्जुन सुरडकर, मोहम्मद शेख, आझाद, लक्ष्मण तुपसुंदर, सुंदर गवळी, गगन कांबळे, देवराम पालवे आदीजण प्रबुद्धनगर येथील ज्येष्ठ नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. आमचे कार्यकर्ते सत्यभाऊ चक्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. आज सत्यवान भाऊ चक्रे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज भाऊंनी 45 झाडे लावले आणि भाऊंना प्रबुद्धनगर आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
प्रबुद्धनगरचे सामाजिक कार्यकर्ते सत्यवान भीमराव चक्रे यांच्या 45व्या वाढदिवसानिमित्त आम्ही 45 वृक्षारोपण ज्येष्ठांच्या हस्ते केलेले आहे. त्यामुळे प्रबुद्धनगरचे मित्रपरिवारातर्फे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आम्ही देत आहोत.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे वाघिणीचं असे सांगणारे महात्मा ज्योतिरावजी फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदासजी महाराज, माता जिजाऊ, माता रमाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन. या ठिकाणी आमचे मोठे बंधू माननीय सत्यवान भाऊ चक्रे यांचा आज 45वा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी 45 वृक्षारोपण, त्याचबरोबर लहान मुलांना, अंध अंध अपंगांना रिक्षा मोफत, त्याचबरोबर आश्रमशाळेमध्ये खाऊ वाटप, त्याचबरोबर सर्वांना या ठिकाणी भाऊंचा वाढदिवस हा प्रत्येक वर्षी येतो. भाऊ आज 45 वर्षाचे झाले आहेत, तरी त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. तर त्यांना या सामाजिक क्षेत्रात त्यांना भावी नगरसेवक हो ही अशी माझ्याकडून व माझे माझे मित्रमंडळ, त्याचबरोबर आमचे रम्मीभाई राजपूत यांच्याकडून, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम ठरवलेले आहे, त्यानिमित्त वृक्षारोपण असो, वृद्धाश्रमामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम असो, खाऊ वाटप असो, बिस्किट वाटप असो, वाढदिवस हा नेहमी हा सालाबादप्रमाणे येतच असतो. पण त्याच्यामधून काहीतरी हे कृत्य करणं हे माझ्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त माझं काही ना काहीतरी विशेष राहतच असतं. व याही वर्षी माझ्या 45व्या वाढदिवसानिमित्त 45वं वृक्षारोपण हे माझ्या मित्र व ज्येष्ठ नागरिकांच्या हाताने मी तिथं केलेलं आहे. तरी पण सर्वांचे माझ्या उपस्थिती, वाढदिवसानिमित्त उपस्थिती दाखवली, त्यांच्या पत्रकार बंधूंचे सर्वांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
Nashik TAK News साठी रमेश खरात, सातपूर.